अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 21 जुलै 2024, वार रविवार, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी आवडतीचा दिवस, आनंदाचा दिवस, उत्साहाचा दिवस, कारण 21 जुलै 2024ला गुरुपौर्णिमा आहे. आपल्या गुरूंचा दिवस आहे. खरं तर गुरूंचा वार दररोज असतो, पण त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि जे काही आहोत आपण ते फक्त त्यांच्यासाठी आहोत, ह्यात काही शंका नाही. तो दिवस त्यांचा आणि शिष्याचा असतो. ह्या वर्षी 2024ला, 2024मध्ये 21 तारखेला, म्हणजे 21 जुलै 2024ला गुरुपौर्णिमा आहे. आता ह्या सप्ताहानिमित्त, ह्या सुवर्ण दिवसाच्या निमित्ताने आपण दरवर्षी सेवा करत असतो. काय सेवा करत असतो, कशा पद्धतीने सेवा करत असतो, कुठल्या कुठल्या सेवा करत असतो, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता सेवा कधी करायची बघा, आज आहे 25 तारीख. आपल्याला 1 जुलै 2024 पासून आपल्याला 21 जुलै 2024 पर्यंत सेवा करायची आहे. 21 दिवस स्वामी चरित्र सारामृत, अगदी स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या काही सेवा सांगणार आहे किंवा ज्या काही सेवा तुम्हाला करणं शक्य होणार आहे त्या सेवा तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. आता सेवा सुरुवात करूया आधी सेवेपासून. कुठल्या कुठल्या सेवा करू शकता? सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी चरित्र सारामृताचे 21 पारायण तुम्ही करू शकता. अजूनही बऱ्याच कमेंट्स येतात की ताई तुमच्याकडे कुठलं स्वामी चरित्र सारामृत आहे, तर माझ्याकडे हे पिवळं दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र सारामृत आहे. हे छोटंसं आहे, वाचायला सोपं आहे, समजायला तर तेवढं पण सोपं आहे आणि खूप सोपं आहे. याची आपल्याला 21 पारायण करायचे आहे. 21 पारायण करणं म्हणजे काय, दररोज 1 ते 21 अध्याय पठण करणं, त्याला एक पारायण म्हणतात. आता ज्यांच्याकडे ग्रंथ नाहीये त्यांनी जवळच्या केंद्रातून तुम्हाला मिळून जाईल. ज्यांच्या जवळपास केंद्र नाहीये त्यांना मावशींचा नंबर देते, 8208729212 मावशींचा नंबर आहे. केंद्रातल्या मावशी आहे, त्यांच्याकडनं तुम्ही ग्रंथ ऑर्डर करू शकता. पण ज्यांच्याकडे नाहीये म्हणजे जवळपास केंद्र असेल तर तिकडनंच घ्या, कारण तुमचे डिलिव्हरी चार्जेस वाढणार आहे. बघा, अध्याय पहिला इथून सुरुवात होते, इथं संपतं. किती छोटे छोटे अध्याय आणि नव्याने तुम्हाला काही सांगायची गरज नाहीये, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना सगळं माहिती आहे. 21 पारायण तुम्हाला करायची आहे. आता पारायण करताना, 21 पारायण करताना तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्या दिवशी महाराजांकडे जे काही संकट आहे, जे काही मागायचं आहे, तुम्हाला माहिती आहे की काही लोक आयुष्यात आपल्या ना असे लोक आहेत ज्यांच्याकडे काही सांगितलं तर ते आपल्याकडनं रडून ऐकतील आणि हसून जगाला सांगतील. पण महाराज आहे की ज्यांच्याकडे सगळं काही मनातलं सांगू शकतो आणि खरं तर आपल्या मनात काय चाललं आहे ते महाराजांना सगळं माहिती असतं.
आपल्याला ती नव्याने सांगायची गरज पडत नाही. तुमच्या ज्या काही संकट असतील, जी काही अडचण असेल ते तुम्ही महाराजांना सांगू शकता. आणि अर्थात संकल्पयुक्त, आपण संसारिक माणूस आहोत, अडचणी असतात आपल्याला, आपल्याला काहीतरी एखादी गोष्ट असते जी नशिबाची साथ नाहीये, पण गुरूंची साथ मिळाल्यावर नशीब उजळायला. आणि खरं सांगू का, जे नशिबात नाहीये ते आपले महाराज आपल्याला देतात, यात काही शंका नाही. तर आपल्याला पहिल्या दिवशी महाराजांसमोर नारळ खडी साखर ठेवायचं आहे. नारळ खडी साखर ठेवून त्यांना प्रार्थना करायची आहे. जवळपासच्या केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन तुम्ही करू शकता. अगदी ताई आमच्या घरात नाही तर समोरच महाराजांच्या समोर बसून नारळ खडी साखर ठेवायचं. नंतर ते तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन ते नारळ तुम्ही ठेवू शकता. संकल्प करायचा. संकल्प करताना तुमचं नाव सांगायचं, नाव बोलायचं, तुमचा गोत्र सांगायचा, महाराजांना अडचण सांगायची की महाराज मी ह्या ह्या कामासाठी तुमचे 21 स्वामी चरित्र सारामृत अखंड शब्द वापरू नका. अखंड शब्द वापरल्याने अडचणी होतात. अखंड म्हणजे काय, कुठलाही खंडन न पडता, पण आपल्याला मासिक धर्म असतो. आणि खरं सांगू का तुम्हाला, 1 ते 21 दिवसामध्ये, 1 ते 21 जुलैपर्यंत बऱ्याच 75% महिलांचा मासिक धर्म असेल. त्याच्यामुळे सांगते 25, 26, 27, 28, 29, 30, 30 तारखेपर्यंत तुम्ही कधीही सुरुवात करू शकता. आता माझा पण समजा त्याच्यामध्ये मासिक धर्म आला तर मी 1 तारखेला सुरुवात करायची का, असं अजिबात नाहीये. तुम्ही ज्या दिवसा, आता समजा तुम्ही आज माझा व्हिडिओ बघितला, तुम्हाला माहिती आहे की माझी 4-5 तारीख आहे मासिक धर्माची, तुम्ही आधी सेवा करू शकता. 21 पारायण करायचे, अहो 22 केले, 23 केले तर काय बिघडणार आहे. त्या प्रत्येक पारायणाचं आणि त्या प्रत्येक तुम्ही ज्या काही सेवा करत आहात त्या प्रत्येकाचं फळ तुम्हाला महाराज देणार आहे. म्हणून 21 पारायण केलं तर अतिशय उत्तम, पण आपण ना अखंड शब्द नाही वापरायचा, कारण अर्थात आपलं मध्ये 4-5 दिवस स्किप होतं. म्हणून मी तुम्हाला आधी व्हिडिओ शेअर करते आहे. आता बऱ्याच वेळा ताई तुम्ही म्हणाल ताई आम्ही आधी व्हिडिओ पाहिला, आम्ही 1 तारखेला बघितला, हरकत नाही. आता तुम्ही 21 तारखेपर्यंतच तुमची सांगता होईल याची तुम्ही काळजी घ्या. आपल्याला गुरु महाराजांसाठी, आपल्या गुरूंसाठी ती सेवा करायची असते. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आधी सेवेला सुरुवात करा. जर तुम्ही नंतर व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही नंतर सेवेला सुद्धा सुरू करू शकता. काय येतं, 21 स्वामी चरित्र सारामृताची पारायण करायची आहे आपल्याला. आपल्याला दररोज 11 वेळा दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कलियुगातली अखंड महाराजांची सेवा म्हणजे काय, जी कधीही न संपणारी आहे, ज्याला कुठलंही बंधन, नियम, अटी नाहीये, ती म्हणजे नामस्मरण. तुम्ही 21 दिवस अखंड श्री स्वामी समर्थ मंत्राचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, ध्यान करायचं आहे. त्याच्याबरोबर 11 वेळा दररोज तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. 11 वेळा दररोज म्हणजे किती, 21 दिवस दररोज 11 वेळा, रोज 11 11 11 अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. आता ही तर झाली महाराजांची सेवा. याच्यातल्या तिन्ही सेवा केल्या तर सोन्याहून पिवळं, पण नाही शक्य होत तर एक तरी सेवा करू शकता. कोण कोण काय काय सेवा करणार आहे मला सांगा, मी ही करणार आहे. आणि माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माझं तेच असतं की करावं सेवा. तुम्हालाही माहिती आहे, नव्याने काही सांगायची गरज नाही की कुठली सेवा कधी वाया जात नाही. जे नशिबात पण नाही ते महाराज तुम्हाला देणारच. आता सगळ्यात महत्त्वाचं, 21 दिवस सेवा करणार आहे किंवा तुम्ही 25 तारखेला, सॉरी 26, 27, 28ला सेवा करणार आहे, मांसाहार कडकडीत बंद. ताई सकाळी वाचून दुपारी खाऊ का? बंद तर बंद, खायचा नाही, तिथेच विषय संपतो. दुसरं, ह्या सेवा करताना ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाहीये. स्वामीचरित्र सारामृत तुम्ही 21 पारायण करत असाल, ज्यांना शक्य होत असेल ब्रह्मचर्य पालन करणं त्यांनी करावं, असं काही बंधन नाहीये. आता जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी जर सेवा करत असाल तर ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही, आधीच सांगते. तिसरं, घरातले मांसाहार खाता त्यांना खाऊ द्या, तुम्ही खायचा नाहीये, तुम्ही खाऊ नका. ताई ते त्यांना बनवून देऊ का? बनवून द्या, तुम्ही खाऊ नका. जी सेवा करणार आहे, जो व्यक्ती सेवा करणार आहे ते करू शकतात. ताई मी माझ्या मुलासाठी करू का, मुलीसाठी करू का? मला असं वाटतं त्यांची सेवा त्यांना करू द्या, पण जर त्यांना शक्यच नाही आणि ते करणारच नाही, तुम्ही करू शकता, हरकत नाही. तुम्हाला काय सांगते मी, तुमच्या मनात काय चाललं आहे ते महाराज सगळे जाणतात. आता हे झालं महाराजांची सेवा. ज्यांना आता त्याच्यासाठी मी नंतर व्हिडिओ करेलच, पण आता सांगते, ज्यांना दत्त महाराजांची दत्त बावणी पठण करायची आहे, अखंड 21 दिवस दत्त बावणी, दररोज 11 वेळा दत्त बावणी पठण करायचे आहे. हो, तुम्ही 11 वेळा दररोज असे तुम्ही 21 दिवस दत्त बावणी पठण करू शकता. ज्यांना 14वा आणि 18वा अध्याय सुद्धा वाचायचा आहे संकल्पयुक्त, त्यांनी सुद्धा ह्या सेवा तुम्ही याच्यामध्ये करू शकता. हा दिवस आपल्या गुरूंचा आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं, मी तुम्हाला माझे अनुभव नेहमी सांगत असते आणि तेव्हा एकच म्हणत असते की महाराजांकडे एखादी गोष्ट सांगितली मागितली तर त्यांना लांबण आवडत नाही. दररोज महाराज द्या ना, द्या ना, द्या ना, द्या ना, मग ते देत नाही. मला असं वाटतं निस्वार्थपणे सेवा करा. महाराज माझ्यासाठी काय चांगलं आहे. आणि मी खरं सांगू का, म्हणजे आयुष्यात जे काही भेटलं ती स्वामी कृपा आणि जे नाही भेटलं ती स्वामींची इच्छा. ह्या गुणधर्माने जर सेवा केली तर आयुष्यात कधीच कशाची कमी नाही पडणार. तुम्हाला एखादी गोष्ट जर भेटली नाही महाराजांकडनं तर असं कधी विचार नाही करायचा की महाराज तो तुम्ही दिलं नाही, अरे याच्यापेक्षा भारी मला काहीतरी महाराजांनी लिहून ठेवलं आहे आणि वेळ आल्यावरती तुम्हाला मिळणारच. 21 स्वामीचरित्र सारामृतची सेवा जो कोणी करतं त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. गुरु पौर्णिमेच्या काळात आपल्या महाराजांसाठी सेवा करा की महाराज ही सेवा आहे ना मी फक्त तुमच्यासाठी करताय, तुम्ही अखंड ब्रह्मांड चालवता पण ही माझी सेवा फक्त तुमच्यासाठी आहे. महाराजांसाठी सेवा करा, काहीही न मागता सेवा करा. मला माहिती आहे तुम्ही अडचणीत आहात, काहीतरी गोष्टी असतात आयुष्यात ज्या पाहिजेल असतात, ज्या राहून दिलेल्या असतात, पण आपण जर त्या सतत जर त्या गोष्टी मागत असतो ना, तुमचा महाराजांवर विश्वास आहे की नाही मला सांगा. आहे की महाराज मला देणार आहे, आज न उद्या, आज वाईट वेळ आली उद्या चांगले येणार, येणार चांगले येणार. जेव्हा खूप अडचणीत असाल, खूप त्रासात असाल तर समजून घ्या की आता माझे दिवस संपले, आता माझं दुःख संपलं, याच्यापेक्षा आयुष्यात काहीच वाईट घडू शकत नाही, आता घडेल तर चांगलं घडेल. ही फक्त दृढ श्रद्धा विश्वास महाराजांप्रती तुम्ही ठेवा की महाराज माझं सगळं चांगलं होणार आहे आणि करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, आपण कोणी नाही.
मी एवढी सेवा करणार, मी तेवढी सेवा करणार, आपण कोणीच नाही. महाराज करून घेता. महाराजांना कोणाकडनं किती नामस्मरण करायचं आणि कोणाचं किती थांबवायचं हे सगळं महाराज ठरवतात. आणि खरं सांगू तुम्हाला, स्वामी सेवा करायला भाग्य लागतं. बरेच लोक आपल्याला म्हणत असतील की हे काय स्वामीची सेवा करत असता, यांना काही कामं दामं नाही. पण त्यांना माहिती नाही की त्यांच्या नशिबात ती सेवा नाही, आपल्या नशिबात महाराजांची सेवा आहे. आणि मेन म्हणजे आपलं घर सुखात आहे, आनंदात आहे, ऐश्वर्यात आहे, भरभराटीत आहे. बाकी आयुष्यात अजून काय पाहिजे? महाराजांचं गुरुपद आपण घेतलं आहे आणि अर्थात नव्याने दरवर्षी आपण गुरुपद घेत असतो. महाराजांच्या आपण चरणांवर आलेलो आहे. महाराजांच्या असंख्य लाखो करोडो शेकडो पायऱ्या आहे, आपण पहिल्याच पायरीवर आहे. आणि पहिलीच पायरी चढताना किती सुख भेटलं, किती आनंद भेटला, किती छान आयुष्य घडलं. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा एक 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 पायरी आपण चढत जाणार तेव्हा आयुष्य सोन्यासारखं होणार, आयुष्यात काहीच कमी पडणार नाही, फक्त आणि फक्त सुख येणार. आणि सुख महाराज देत असतात ते आपल्या मानण्यावर असतं. कर्माची शिक्षा आहे, त्याच्यातला जो काही भोग आहे तो भोगावा लागणार आहे, त्याच्यातून काही सुटका नाही. पण जो खऱ्या अर्थाने सेवा करतो त्याच्या आयुष्यात महाराज भरभरून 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 देतात. आता मी तुम्हाला ही सेवा तर सांगितली, ज्यांना मी तुम्हाला परत सांगते, दत्तबावनी किंवा घोर कष्टोद्धारम स्तोत्रमची सेवा. तुम्ही कितीही अडचणीत असाल, कितीही तुम्हाला बरं ठीक आहे, मी आता त्याच्याबद्दल नंतर सांगते, कारण व्हिडिओ 10 मिनिटाचा झाला आहे, त्याच्याबद्दल पण नक्कीच माहिती येईल. पण ही सेवा करा. या संकटात जर तुम्ही दुःखात अडचणीत असाल तर सेवेला लागा. आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. आनंद कशातून आहे तर आनंद सेवा करण्यात आहे. सेवा करण्यात आनंद जो आहे, घरातली त्रास, घरातला मुलं लहान आहे, घरात टेन्शन आहे, प्रॉब्लेम आहे, ते सगळं वेगळं. आणि महाराजांसमोर बसून स्वामी चरित्र सारामृत नामस्मरण करणं ही सेवा, हा आनंद एकदम वेगळा आहे. जो करतो त्याला माहिती आहे. महाराजांजवळ आलेले आहेत, त्यांच्यावर सगळं सोडून द्या. मला असं वाटतं की सगळाच विचार आपण केला तर त्यांनी काय करावं, म्हणून आपल्या सुखाचा विचार त्यांनाच करू द्या, ते नक्कीच चांगलं काहीतरी देतील. जास्त भाषण झालं असेल तर माफ करा, कारण व्हिडिओ आवडता होता, सेवा आवडती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.